राज ठाकरे यांच्या मनसेबरोबर युती केली तरच आता उद्धव ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचं राजकीय अस्तित्व टिकून राहील अथवा त्यांचा राजकीय अस्तित्व संपून जाईल असा जर कोणी भ्रम पाळत असेल किंवा त्यांना असं वाटत असेल, असा त्यांनी गैरसमज करून घेतला असेल तर ही शहाणपणाची नक्कीच गोष्ट नाही. कारण गेल्या वीस वर्षामध्ये राज ठाकरे यांचा पक्ष राजकारणामध्ये आहे, खूप मोठं म्हणावं असं यश काही पदरात पडलेलं नाही आहे, सत्य गोष्ट आहे. मग तरी सुद्धा राज ठाकरेंचा पक्ष आजही राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व टिकवून आहेच ना. म्हणजे जर राज ठाकरे यांचा पक्ष आज राजकारणात टिकून राहत असेल कोणतंही यश पदरात न पडल्यामुळे तरी सुद्धा, तर शिवसेनेच्या पदरामध्ये मुंबई नाही पडू द्या, नाशिक नाही पडू द्या, त्यांचं अस्तित्व संपणार आहे असं काही होणार आहे का? अजिबात होणार नाही. म्हणजे राजकारणातल्या सत्तेतल्या यश अपयश हे येत जात असतं, परंतु पक्षाचं अस्तित्व कधी संपत नसतं. म्हणून राज ठाकरे यांच्याबरोबर युती केली तरच उद्धव ठाकरे यांचं आता काही खरं आहे, अन्यथा काहीच खरं नाही असं समजणं पूर्ण चूक आहे. राज ठाकरेंच्या मनसेबरोबर उद्धव ठाकरे युती करायला फार उतावीळ झाले आहेत, फार आता ते उत्सुकपणे टाळी द्यायला तयार आहेत, पण राज ठाकरे तयार नाही आहेत. आता उद्धव ठाकरे दुर्बळ झाले आहेत, ती शिवसेना कमकुवत झाली आहे असं म्हणून जर कुणी त्यांच्याकडे गैरसमज करून घेत असाल आणि युतीसाठी ना पुढे येणार नसाल तर ही गरज एकट्याची नाही आहे, ही गरज दोघांची सुद्धा आहे. जेवढी गरज उद्धव ठाकरेंच्या पक्षाला आहे त्यापेक्षा काकणभर गरज ही उद्धव ठाकरेंच्या पक्षाला सुद्धा आहे. पण कधी काळी दोन वेळा या मनसेनं टाळी दिली, युतीचा प्रस्ताव दिला, पण कोणती कारणं काही असतील इतिहासातली, भूतकाळातली, आता ती मढी जर पड परत परत उकरायची जर म्हटलं त्यातून बाहेर काय पडणार आहे, पण त्यांनी केली नाही म्हणून आता आम्ही यांच्या प्रस्तावाची वाट बघतो असं म्हणणं म्हणजे राज ठाकरे फार ते जर पुढे आले किंवा भेटायला गेले तर ते लहान होणार आहेत, आणि उद्धव ठाकरे जर राज ठाकरेंना भेटायला गेले तर त्यांचा फार मोठा म्हणजे त्यांच्या उंचीला काहीतरी कमीपणा येईल किंवा त्यांचं श्रेष्ठत्वाला कुठं बाधा येईल, अशातला काही प्रकार नाही. अहो, एक मुख्यमंत्री उठतो आणि राज ठाकरेंच्या भेटीला जातो, मग तिथं कसला आलाय मान सन्मान? राजकारणामध्ये बऱ्याचशा गोष्टी या तुम्हाला कराव्याच लागतात. म्हणजे जर तुम्ही स्वतःचा अहंकार बाजूला ठेवणार नसाल तर तुमची युती होणार नाही आणि मग त्याची जी काही परिणिती होणार आहे, शेवटी दोघे भाऊ आहेत, दोघं एकत्र आले तर राजवाड्यामध्ये राहू शकतील, मग नाहीतर त्यांना पडक्या वाड्यामध्ये राहावं लागेल. मग दोघांना विचार करायचा आहे की आता आपल्याला राजवाड्यात राहायचं आहे का पडके वाडेच बरे आहेत आपापले. म्हणजे जर शिवसेनेनं वीस पंचवीस वर्ष या भाजपाबरोबर काढली, त्याचे त्याचं फळ त्यांना काय मिळालं? म्हणजे अगदी करंगळीला धरून भाजपा या राजकारणामध्ये म्हणजे ज्यांचा खांदा वापरला त्यांचाच गळा त्यांनी दाबला ना. एक क्षणाचाही विलंब लाव न लावता या भाजपनं शिवसेनेचा पायदळी घ्यायला त्यांना किती वेळ लागला, त्यांनी तुडवलंच ना. आणि मग जर युतीमध्ये वीस पंचवीस वर्ष राहून जर शिवसेनेच्या वाट्याला मानहानीच आली असेल, अपमान आला असेल आणि काँग्रेस बरोबर गेले म्हणजे काय झालं? काय काँग्रेसने काय लगेच फ्री हँड दिलाय आणि पूर्ण स्वातंत्र्यपणे, तिथेही त्यांना याच गोष्टीची जाणीव झाली ना, तिथे सुद्धा फार मोठा सन्मानच आहे. म्हणजे अनेक गोष्टीवर हिंदुत्वाच्या हिंदुत्व असेल, सावरकर असतील, यांच्या संदर्भामध्ये नमती भूमिका घ्यावीच लागली आहे ना, कुठंतरी तडजोड करावीच लागली आहे ना. म्हणजे जर या उद्धव ठाकरेंना युतीमध्ये राहून जे गोष्टी पदरात पडल्यात, जे अनुभव पदरात पडलेत, तेच अनुभव राज ठाकरेंच्या पदरात पडलेत ना. काय पडलं राज ठाकरेंच्या पदरात? महाविकास आघाडीला बाहेरून रसद दिली, एवढाच भाग झालाय की हे उद्धव ठाकरे युतीमध्ये आहेत प्रत्येक वेळी आणि राज ठाकरे हे बाहेरून रसद पुरवत होते. महाविकास आघाडीच्या त्या निवडणुकांमध्ये लावरे तो व्हिडिओ म्हणाले आणि महाविकास आघाडीला रसद पुरवली, त्यात किती यश आलं अपयश आलं हे विश्लेषणाचा भाग, परंतु त्यांनी रसद दिल्यानंतर या राज ठाकरेंच्या पदरात महाविकास आघाडीकडून काय असं पड पदरात पडलंय? काहीच नाही. बरं, हं, मग त्या पुढच्या निवडणुकामध्ये या राज ठाकरेंनी भाजपला मदत करायचं ठरवलं आणि मग भाजपला विना अट विना शर्त पाठिंबा देऊन टाकला. मग त्या ते पाठिंब्याच्या बदल्यामध्ये किंवा ती रसद देण्याच्या बदल्यात राज ठाकरेंना काय मिळालं? जर विचार केला तर त्यांची राजकीय ताकद वाढवली का? नाही. जर आता उद्धव ठाकरे हे स्वबळावर जरी गेले आणि राज ठाकरे स्वबळावर जर गेले तर मित्रांनो हे शून्यापासून काहीपर्यंत मजल मारतील. हे उद्धव ठाकरे वीसवरून आणखीन काही मजल मारतील. पण जर हे दोघं मजल जरी मारली यांनी ते त्यांची उडी ही सत्तेच्या सिंहासनापर्यंत कधीही नसणार.
का असणार याची खात्री देता येईल का? नाही खात्री देणार, नाही देता यायची ना. पण जर हे दोघं एकत्रित आले तर सत्तेचा राजवाडा नक्की हे बांधू शकतील. म्हणजे सत्तेचा राजवाड्यात राहायचंय का आता यांना आपापले पडके वाडे जास्त प्राणप्रिय आहेत आणि दोघांनी अहंकार बाजूला ठेवून आता गरज राज ठाकरेंना नाही आहे, गरज उद्धव ठाकरेंना नाही आहे. अहो डोंबिवली आहे, मुंबई आहे, नाशिक आहे, कार्यकर्ते दोघे एकत्रित मिळून मन मिलन करतायत आणि संदेश देत आहेत. पण हे दोघं जर तुम्ही एकमेकांना माझी गरज नाही तुझी गरज जास्त आहे, तुझी गरज नाही माझी गरज जास्त आहे असं म्हणून जर युतीला उशीर करत असतील अथवा ते येणार नसतील तर मग त्यांचं भवितव्य काय असू शकतं हे सांगायला कोणाही ज्योतिषाची गरज नाही. कारण हे जे राष्ट्रीय पक्ष आहेत ते या ज्या प्रादेशिक पक्षांचा घास गिळायला कधीही तयारच आहेत. कारण सध्या मोदी शहांच्या वरवंट्याखाली कोणताही प्रादेशिक पक्ष देशातला सुरक्षित नाही आहे आणि ती सुरक्षितता मिळवायची असेल तर कुठंतरी या युती किंवा आघाड्या या कराव्या लागणार आहेत. पण त्यातल्या त्यात मनसे आणि शिवसेनेची युती ही जर झाली तर या दोघाही भावांची युती ही त्यांचं अस्ति केवळ अस्तित्व टिकून चालणार नाही राजकारणामध्ये, तर त्यांना कारण सत्ता हे टॉनिक असतं कार्यकर्त्यांचं, ते कार्यकर्त्यांना जिवंत ठेवू शकलो तरच पक्ष जिवंत राहत असतात. म्हणून सत्ते सत्ता मिळवणं, सत्तेच्या सिंहासनापर्यंत सत्तेचं सिंहासन काबीज करणं हे राजकीय पक्षांचं प्रमुख ध्येय असावं. आणि हे दोघं जण एकत्रित जर आले तर कार्यकर्त्यांना सत्तेचं टॉनिक नक्कीच मिळू शकतं. अन्यथा या दोघांच्या म्हणजे आडमुठेपणाचा जो फायदा आहे तो कोणाला होईल हे सांगण्याची गरज नाही आहे, आपण जाणते आहातच. जर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला खरोखर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.